नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, एका विस्तीर्ण पठारावर वसलेल्या गावात माधव नावाचा एक साधा माणूस राहत होता. गावात कोणी त्याला फार ओळखत नव्हतं. ना तो श्रीमंत होता, ना विद्वान, ना कुणाचा लाडका. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना माहीत होती. माधव रोज पहाटे मंदिरात जात असे. पाऊस असो, थंडी असो, आजार असो, तो कधी चुकवायचा नाही. देवासमोर उभं राहून तो मोठ्या मोठ्या प्रार्थना करत नसे. तो फक्त शांतपणे डोळे मिटायचा आणि मनातल्या मनात म्हणायचा, देवा, आजही मी प्रामाणिक राहू दे. माधवचं आयुष्य फार कठीण होतं. लहानपणीच आईवडील गेले, काकांकडे वाढला, पण तिथेही माया कमी आणि उपेक्षा जास्त होती. शाळा अर्धवट राहिली. लहान वयातच तो मजुरी करू लागला. दिवस कधी चांगला जायचा, कधी वाईट. पण माधवने एक गोष्ट कधी सोडली नाही, स्वाभिमान. तो कधी कुणाकडे भीक मागत नसे आणि कधी चुकीचा मार्गही निवडत नसे. गावातले लोक मात्र त्याला वेड्यात काढायचे. इतकी भक्ती करून काय मिळालं? देव तुझ्यासारख्यांना पाहत नाही, असं बोलून त्याचं मन मोडायचे. माधव हसायचा, कारण त्याला माहिती होतं, देवाला सिद्ध करण्यासाठी लोकांची परवानगी लागत नाही. एक वर्ष गावावर फार मोठं संकट आलं. सतत तीन वर्ष पाऊस कमी पडला. शेती उद्ध्वस्त झाली, कामं बंद झाली, उपासमारीची वेळ आली. माधवकडे साठवलेले थोडे पैसेही संपले. तो दिवसातून एक वेळ जेवू लागला. कधी कधी तर उपाशीच झोपायचा. त्या काळात त्याला असं वाटू लागलं की आयुष्य आता संपत चाललंय. पण तरीही तो मंदिरात जाणं सोडत नव्हता. एके दिवशी मंदिरात बसलेला असताना त्याच्या तोंडून शब्द निघाले, देवा, मी तुझ्याकडे काहीच मागत नाही, पण आज माझं मन फार थकलंय. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. स्वप्नात तो एका अंधाऱ्या रस्त्यावर चालत होता. पुढे काहीच दिसत नव्हतं. तो घाबरून थांबला. तेवढ्यात कुणीतरी आवाज आला, थांबू नकोस, चालत राहा. माधवने विचारलं, पण रस्ता दिसत नाही. आवाज म्हणाला, रस्ता दिसत नसतो, तो तयार करावा लागतो. माधव डचकून जागा झाला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. त्या वाक्याने त्याचं आयुष्य बदललं. दुसऱ्या दिवसापासून माधवने ठरवलं, आता परिस्थितीला दोष देणार नाही. काम मिळत नसले तरी तो गावासाठी काहीतरी करणार. त्याने गावातली ओसाड जागा साफ करायला सुरुवात केली. कोणी पैसे देत नव्हतं, कोणी विचारतही नव्हतं, पण तो रोज जात राहिला. काही दिवसांनी लोक म्हणू लागले, हा वेडा आहे का? पण हळूहळू त्या जागेवर लोक जमू लागले. कुणी झाडं लावली, कुणी विहीर खोदायची कल्पना मांडली. माधव सगळ्यांना एकत्र करत गेला. त्या कामातून माधवला पैसे मिळाले नाहीत, पण त्याला ओळख मिळाली.
लोकांना त्याच्यावर विश्वास वाटू लागला. कुणी काम दिलं, कुणी मदत केली, त्याचं आयुष्य थोडं थोडं सुधारू लागलं. पण संघर्ष संपला नव्हता. अनेक वेळा तो पुन्हा एकटाच पडायचा. रात्री मंदिरात बसून तो स्वतःलाच विचारायचा, मी खरंच योग्य मार्गावर आहे का? आणि आतूनच एक शांत उत्तर यायचं, हो. काही वर्षांनी माधव गावातला आधार बनला. तो नेता नव्हता, पण लोक त्याच्याकडे सल्ल्यासाठी येऊ लागले, कारण त्याचं बोलणं कमी, अनुभव जास्त होता. एकदा गावातल्या एका तरुणाने त्याला विचारलं, काका, देवावर विश्वास ठेवून खरंच आयुष्य बदलतं का? माधव हसला आणि म्हणाला, देव आयुष्य बदलत नाही, तो माणूस बदलतो आणि बदललेला माणूस आयुष्य बदलतो. माधव मोठा झाला नाही, श्रीमंत झाला नाही, पण शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं, कारण त्याला कळलं होतं, भक्ती म्हणजे फक्त देवाकडे पाहणं नाही, तर देवासारखं बनण्याचा प्रयत्न करणं. संकटातही सरळ राहणं, अंधारातही चालत राहणं आणि हार मानलं नाही याचं समाधान ठेवणं, हेच खरं यश आहे. आज जर तुम्ही या स्टोरीत स्वतःला पाहत असाल तर, जर तुमचं आयुष्य कठीण वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, देव तुमचं आयुष्य शिक्षा म्हणून कठीण करत नाही, तो तुम्हाला आतून मजबूत बनवत असतो. मार्ग दिसत नसेल तर थांबू नका, विश्वास ठेवा, मेहनत करा आणि स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण देव तुमच्याबरोबर असतो, पण चालायचं तुम्हालाच असतं. ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.